हरभऱ्याने अक्षरशः बाजारामध्ये धुमाकूळ घातला आहे. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. चाफा हरभरा घ्या, लाल हरभरा घ्या, बोल्ड हरभरा घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काबुली हरभरा घ्या, या सर्वांनाच जवळपास पाच हजार ते नऊ हजाराच्या आसपास त्या ठिकाणी बाजारभाव भेटतोय. हरभऱ्याची महत्त्वाची बाजारपेठ असणारे जळगाव, मलकापूर, हिंगोली, वाशिम, लातूर, पुणे, मुंबई यासारख्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला त्या ठिकाणी प्रचंड मागणी आहे. पण हा जो काय आता भाव आहे हरभऱ्याचा, हा नेमका किती दिवस टिकणार, यासोबतच हरभरा दहा हजाराचा टप्पा देखील गाठणार का, याबाबतच एक महत्त्वाचा अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
बघा शेतकरी मित्रांनो, सध्या हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये मोठी हालचाल त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मागील काही आठवड्यापासून सुरू असलेली ही जी काय दरवाढ आहे आणि त्यामागील जे काही घटक आहे, सध्या शेतकरी आणि बाजारपेठेतील व्यापाऱ्यांसाठी हा त्या ठिकाणी चर्चेचा विषय ठरला आहे. शेतकरी मित्रांनो, विशेषतः खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये याचे अधिक ठळक चित्र त्या ठिकाणी दिसून आले आहे. काही आठवड्यापूर्वी या बाजार समितीमध्ये दररोज केवळ दोन हजार तीन हजार क्विंटलपर्यंत हरभऱ्याची आवक होत होती, परंतु दरवाढीचा कल स्पष्ट झाल्यानंतर शेतकऱ्यांनी आपला हरभरा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बाजारामध्ये आणायला सुरुवात केली. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे दहा एप्रिल रोजी खामगाव बाजारात झालेली आठ हजार आठशे पंचवीस क्विंटलची हरभऱ्याची आवक, जी की मागील सरासरीपेक्षा जवळपास तिप्पट होती. शेतकरी मित्रांनो पहा, आता शेतकऱ्यांनी बाजारात माल आणण्याचं मुख्य कारण म्हणजे सध्या बाजारात हरभऱ्याला मिळत असलेला समाधानकारक दर. मार्च महिन्याच्या अखेरीस हरभऱ्याचे जे काय कमाल दर होते ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले होते. यानंतर गेल्या आठवडाभरात हे दर पाच हजार आठशे ते पाच हजार नऊशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी गेलेले आहे. आणि काही ठिकाणी दर्जेदार मालाला याहून अधिक म्हणजे सात हजार, आठ हजार, साडेआठ हजार रुपये एवढा त्या ठिकाणी दर मिळत आहे. आणि या दरवाढीचा थेट फायदा हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होत आहे. ज्यांनी पीक साठवून ठेवलं होतं त्यांनी योग्य वेळ साधत आता त्या ठिकाणी जो काय हरभरा होता तो आता विक्रीसाठी बाजारात आणायला सुरुवात केली आहे. परिणामी एकीकडे बाजारात आवक वाढत असताना दरही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घसरले नाहीत आणि सध्या दर घसरतील अशीही त्या ठिकाणी काही संकेत त्या ठिकाणी नाही आहेत. सध्या हे बाजारातील हे सकारात्मक त्या ठिकाणी संकेत आहेत. यामुळं राज्यातील इतर ज्या काय बाजारपेठ आहेत हरभऱ्याच्या संदर्भामधील, मग त्याच्यामध्ये मलकापूरसारखी बाजारपेठ असेल किंवा हिंगोलीसारखी असेल, लातूरसारखी असेल, पुण्यासारखी असेल, मुंबईसारखी असेल, तर या हा हरभऱ्याच्या बा दरामधील चढ उतार त्या ठिकाणी सुरू आहेतच. सोलापूर झाली, अकोला असेल, त्याच्याकडे अमरावती असेल, अशा प्रमुख बाजारपेठेमध्ये त्या ठिकाणी दर अजूनही वाढल्याचे त्या ठिकाणी चित्र त्या ठिकाणी स्पष्ट दिसून येतं. अशा परिस्थितीत आगामी काही दिवसात जो काय पाच रुपयाचा दर आहे तो त्या ठिकाणी स्थिरवण्याची शक्यता त्या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, परंतु ही जी काही वाढ आहे ती टिकून राहण्यासाठी काही महत्त्वाचे घटक त्या ठिकाणी कारणीभूत असतात. त्यामध्ये एकूण हरभऱ्याची त्या ठिकाणी उपलब्धता असेल, बाजारातील मागणीचा त्या ठिकाणी कल असेल, निर्यातीसंबंधित सरकारचं जे काही धोरण असेल, नाफेड किंवा एन सी सी एफच्या जे काय संस्था आहे त्यामधून त्या, त्यांच्या थ्रू हरभरा खरेदीची जे, जे काही धोरण असेल आणि हे हे सगळं असताना हे सोयाबीन हरभऱ्याचे जे काय बाजारभाव आहे ते साधारणतः आठ ते साडेआठ हजारापर्यंत त्या ठिकाणी खाजगी मार्केटमध्ये त्या ठिकाणी जाऊन पोहोचले आणि हे दर ही परिस्थिती जर अशीच राहिली तर साधारणतः दहा एक हजाराच्या नक्की जातील. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या अनेक शेतकरी आणि व्यापारी हे पाहत आहेत की दरवाढीची ही जी काय संधी आहे ती आता किती काळ त्या ठिकाणी मार्केटमध्ये राहणार आहे. जास्त कालावधीसाठी दर जर टिकले तर बाजारात आणखी माल त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे, पण ज्यामुळे पुन्हा एकदा दरावर त्या ठिकाणी दबाव येऊ शकतो. त्यामुळं अनेक शेतकरी जे असतील ते सध्या वेट आणि वॉचच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी असल्यास त्या ठिकाणी दिसून येते. काहींनी साठवलेला माल त्या ठिकाणी विक्रीसाठी आणला आहे तर काहींनी अजूनही थांबण्याची त्या ठिकाणी वाट बघत आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सध्याची घडामोड जी काय पाहिली आपण तर हरभऱ्याच्या दरामध्ये काहीसा त्या ठिकाणी स्थैर्याचा टप्पा सुरू झालेला आहे, परंतु यामध्ये बदल सुद्धा होण्याची त्या ठिकाणी शक्यता कायम असल्यामुळे शेतकऱ्यांनी बाजाराचा अभ्यास करून योग्य निर्णय त्या ठिकाणी गरजेचा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील जी काय हवामान स्थिती बघितली किंवा देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारातली जी काय गरज पाहिली, तसंच सरकारी हस्तक्षेप हे घटक त्या ठिकाणी दरावरती परिणाम त्या ठिकाणी घडवून आणू शकतात. त्यामुळे हरभरा उत्पादकांनी पुढील काही आठवडे बाजाराचे बारकाईने त्या ठिकाणी निरीक्षण केले पाहिजे आणि सद्विवेक बुद्धीने त्या ठिकाणी विक्रीचं नियोजन केलं पाहिजे, हे अत्यंत त्या ठिकाणी आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे काय आहे ती बाजाराची हरभऱ्याची जी काही विक्री आहे ती साधारणतः टप्प्याटप्प्याने जर केली तर तुम्हाला एक सरासरी बाजारभाव त्या ठिकाणी भेटून जाईल आणि अशा प्रकारे तुम्ही जास्तीचा दर त्या ठिकाणी मिळवून अधिक नफा या हरभऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी कमवू शकता.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला आत्ताचा दर काय मिळतोय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.